अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ब्राम्हणी येथील दूध डेअरीच्या पैशांचा भरणा करण्यासाठी बँकेत जात असताना रस्त्यात कार आडवी लावून सतरा लाख रुपये असलेली बॅग पळवणाऱ्या टोळीतील तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी अटक केली आहे. त्यांच्याकडून तीन लाखांची रोकड जप्त करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. सचिन राजेंद्र वायदंडे, शुभम मनोज गुळसकर, अभिषेक लक्ष्मण जाधव यांसह एका अल्पवयीन मुलगा अशा चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. यातील गुळसकर हा सराईत गुन्हेगार आहे. ब्राम्हणी येथील अनिल मुरलीधर बनसोडे हे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड कंपनीतील सतरा लाख रुपये बॅगेत भरून बँकेत भरणा करण्यासाठी जात असताना त्यांची कार आरोपींनी रस्त्यात लुटली. या घटनेनं राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी भेट घेत सीसीटीव्ही तपासले. या गुन्ह्यात डेअरी काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाचा सहभाग असल्याची माहिती मिळाली आहे. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलंय. त्यानं डेअरीतून पैसे घेऊन कार निघाली असल्याची माहिती त्याचा मावस भाऊ अमोल शिंदे याला दिली होती. अमोल शिंदे याने त्याचे साथीदार सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव, पप्पू कुसळकर, मोहन लष्करे यांना सोबत घेऊन कार लुटीचा कट रचला होता. आरोपींनी पाळत ठेवून दूध डेअरीची कार लुटली. कारमधील सतरा लाख रुपये असलेली बॅग घेऊन आरोपी पसार झाले. पोलीस त्यांचा तीन दिवसांपासून शोध घेत होते. आरोपी हे नागापूर एमआयडीसी परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी नागापूर परिसरात सापळा रचला. यातील तिघा आरोपींना एमआयडीसी परिसरातून ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून तीन लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तिघा आरोपींना पुढील तपासासाठी राहुरी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, तुषार धाकराव, मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, अमृत आढाव आदींच्या पथकाने केली आहे.
ब्राम्हणी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे तीस तारखेला अ, दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राम्हणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता.
जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि पी एस I Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.